अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच येत आहे दत्त जयंती. तर दत्त जयंती निमित्त भरपूर अशा आपल्या ताई आहेत, आपले दादा आहेत, ज्यांना संतान प्राप्ती नाहीये अजून, त्यांना मूल बाळ होत नाहीये, किंवा ज्यांना दोन मुली आहेत मुलगा हवा आहे, किंवा ज्यांना मुलच नाहीये अजूनपर्यंत, लग्नाला पाच सहा वर्ष झाले किंवा ज्यांच्या लग्नाला दहा बारा वर्ष झाले, भरपूर प्रयत्न करून झाले पण काही केल्याने रिपोर्ट पॉझिटिव्ह येतच नाहीये, मूलबाळ होतच नाहीये किंवा गर्भधारणा राहतच नाहीये. किंवा अशा काय काय वेळेस असं असं होतं की गर्भधारणा जरी राहिली तरी गर्भधारणा आपली पडते, म्हणजे आपला गर्भ तो सारखा सारखा पडत असतो, त्यामुळे देखील भरपूर आपले ताई दादा टेन्शन मध्ये असतात. तर सगळ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे आणि आज जी सेवा सांगणार आहे ती फक्त संतान प्राप्तीसाठीच नाही, तर ती सेवा अन्य तुमच्या कोणत्याही कामासाठी जरी तुम्ही केलीत, मनामध्ये इच्छा धरून पूर्ण शुद्ध अंतःकरणापासून जर ही सेवा केली, हा उपाय केला तर अतिशय अतिशय त्याचे लाभदायक असे व पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत. आणि अतिशय अत्यंत जालिम उपाय किंवा जालिम सेवा, अत्यंत प्रभावी अशी सेवा दत्त महाराजांची म्हटली तर ही सेवा आहे. त्यामुळे जी सेवा तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे ते आवर्जून करायचे. भरपूर ताईंना या सेवेचा अनुभव आलेला आहे, पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेले आहेत. ज्यांना ज्यांना गर्भधारणा होत नव्हती, ज्यांना अशक्य अशी गर्भधारणा होती, शक्यच नाही त्यांना गर्भधारणा राहणे, त्यांना देखील गर्भधारणा राहिली आहे व भरपूर महिलांना ज्यांना मुलगा हवा आहे त्यांना मुलगा देखील प्राप्त झालेला आहे. बघा आता आपल्याला ही सेवा तशी तर गुरुवारी चालू करायची असते, पण आपली आता योगायोगाने दत्त जयंती देखील आलेली आहे चौदा तारखेला. जर तुम्ही या गुरुवारपासून जरी सेवा केली किंवा नाही तुम्हाला गुरुवारी अडचण असेल, दत्त जयंतीपासून सेवा केली चालू तरी देखील चालेल. दत्त जयंती शनिवारी आलेली आहे, त्या दिवसापासून जरी सेवेला सुरुवात केली तर अतिशय सुंदर दिवस आहे तरी चालेल. नाही तर कोणत्याही महिन्यातील तुम्हाला जर अडचण किंवा सुतक वगैरे असेल तर कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करा. याचे रिझल्ट म्हणजे तुम्हाला अतिशय प्रभावशाली असे रिझल्ट आहेत. बघा आपले भरपूर आपले ताई दादा असे आहेत की भरपूर प्रयत्न केले पण काही केले नाही, गर्भधारणा राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही. ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे प्रत्येक दवाने दवाखान्याची पायरी ते झिजवून आले. जेवढे उपाय सांगितले, जेवढे औषध पाणी सांगितले, जेवढे पथ्य सांगितलं, सगळं काही त्यांनी व्यवस्थित काटेकोरपणे त्या प्रत्येक पथ्याचं किंवा औषध उपचारांचं प्रत्येकाचं पालन केलं, पण सगळ्या बाजूने निराश झाला. आणि आता तुम्ही आशा सोडून दिलेली आहे, अशा सगळ्यांनी आशा सोडून देऊ नका. पुन्हा एकदा एक एक नवीन उमेद निर्माण करायची आहे आपल्यामध्ये व एकदा लास्टचा पर्याय म्हणून एकदा ही सेवा करून बघा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फळ मिळणार व तुम्हाला प्रेग्नेन्सी राहणार म्हणजे राहणारच. किंवा तुमच्या जीवनातल्या अन्य कोणत्याही समस्या असेल त्या प्रत्येक समस्येवरती जालिम सेवा म्हणलं तर ही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून किंवा येत्या गुरुवारपासून किंवा दत्त जयंती निमित्त आता दत्त जयंतीच्या दिवशीपासून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. गुरुवारी सुरुवात करणार असाल तर बघा, अर्थात आता दत्त जयंती दिवशी सुद्धा आपण मांडणी करणार आहोत, तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही एक छोटीशी मांडणी करायची आहे. महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो, त्यांच्यासाठी पाणी तांब्या भरून एक नारळ त्यांच्या जवळ ठेवायचा आहे, थोडीशी दक्षिणा ठेवायची आहे, फुलं वगैरे पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई त्यांना अर्पण करायची आहे पहिल्या दिवशी तरी.
पहिल्या दिवशी दरवेळेस आपल्याला मांडणी करण्याची गरज नाहीये, पण आपल्याला पहिल्या दिवशी तरी ही मांडणी करायची, कारण आपण संकल्प घेणार त्या दिवशी, कारण संकल्पाशिवाय कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही. आणि संकल्प केला की आपण त्या गोष्टीमध्ये बांधलो जातो व ती सेवा आपल्याला कंटिन्यू पूर्ण करावीच लागते. आणि दत्त महाराजांची सेवा म्हटल्यानंतर तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागेल. आणि एवढ्या वाईट परिस्थितीतून जात असाल, म्हणजे कोणतंही संकट असो, आर्थिक संकट असो, लग्नाविषयीचा असो, मुलाबाळांचा असेल, तर तुम्हाला नक्कीच संकल्प घ्यायला हवा. संकल्प घ्यायचा आहे, महाराजांची पूजा मांडणी करायची आहे गुरुवारी किंवा दत्त जयंती दिवशी तुम्ही पूजा मांडणी करा किंवा येत्या गुरुवारी करा. पूजा मांडणी केल्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये तुमच्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, थोडंसं अक्षता ओले होतील अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे हातामध्ये आणि तुमचं नाव, तुमचं गोत्र, कशासाठी तुम्ही ही सेवा करत आहात महाराजांना कळकळून सांगायचं आहे की महाराज मी संतान प्राप्तीसाठी, मला मूल बाळ व्हावं यासाठी मी ही सेवा करत आहे. महाराज ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे मी जाऊन आले, प्रत्येक दवाखान्याची पायरी झिजवली, पण आता मी हारली, मी आता पूर्णपणे निराश झाली आहे, मी आता पूर्ण हतबल झालेली आहे, मला आता कोणताच मार्ग दिसत नाही. महाराज फक्त आणि फक्त तुम्हीच माझी इच्छा ही पूर्ण करू शकता. मला आई व्हायचंय, मला आई होण्याचं सुख किंवा संतान प्राप्तीचं सुख अनुभवायचं आहे. महाराज आता मी तुम्हाला पूर्णपणे शुद्ध अंतःकरणापासून तनाने मनाने पूर्णपणे तुम्हाला मी शरण आलेले आहे. महाराज मी आजपासून एवढ्या एवढ्या दिवसांची, म्हणजे तुम्ही गुरुवार बोलू शकता, गुरुवार म्हणजे दर गुरुवारी नाही, जेवढे गुरुवार बोललात तेवढे गुरुवार कंप्लीट होईपर्यंत दररोज तुम्हाला सेवा करायची आहे. मी अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न गुरुवार किंवा मी चाळीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस किंवा महिन्यानी पण बोलू शकता तुम्ही. मी एकशे एक महिना, दोन महिने, तीन महिने ही सेवा करणार आहे, तुमच्या चरणी मी ही सेवा रुजू करणार आहे. महाराज मला प्रचिती द्या, महाराज मला फळ द्या, मी शुद्ध अंतःकरणापासून तुम्हाला शरण आलेले आहे. दत्त महाराज आता फक्त आणि फक्त तुम्हीच माझी ही इच्छा पूर्ण करू शकता. असं पूर्ण अंतःकरणापासून महाराजांना तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही संकल्प करणार आहात त्यावेळेस महाराजांना सगळं तुमचं काही दुखणं आहे ते सांगायचं, सगळं कळवळून सांगा महाराजांना, पूर्णपणे शरण जा, महाराजांना विनंती करायची, नंतर मग पळीने पाणी हातात आणि तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा संकल्प झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की संकल्प केला म्हणलं की आपल्याला नियमांचं देखील पालन करावं लागतं. बघा आपल्याला पिरियड्स वगैरे आले, मासिक धर्म आला तर त्यावेळेस तुम्ही ते चार दिवस स्किप करा किंवा तुमचे मिस्टर जरी ही सेवा करू करू इच्छितात तर तुम्ही मिस्टरांना जरी करायला सांगितले ते चार दिवस तरी देखील चालेल. किंवा सुतक वगैरे आलं तर तुम्हाला ती सेवा स्किप करावीच लागणार आहे, काहीच करू शकत नाही, नंतर तुम्ही सुरुवात करू शकता. आता जर तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही नेक्स्ट कोणत्याही गुरुवारपासून ही सेवेला सुरुवात करू शकता. या सेवेला जेवढ्या दिवसांचा संकल्प घेतला आहे तेवढा दिवस मांसाहार करता येणार नाही, नवरा बायको दोघांनाही. त्यामुळे आणि एकाच नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे, ब्रह्मचारी वगैरे असं काही देखील नाहीये, कारण आपण संततीसाठी ही सेवा करतोय, फक्त मांसाहाराची, कारण दत्त महाराजांना मांसाहार वर्ज्य आहे पूर्णपणे.
मांसाहार चालत नाही, त्यामुळे तुम्ही मांसाहार तेवढा वर्ज्य करायचा आहे आणि या सेवेला सुरुवात करायचं आहे. आता संकल्प केल्यानंतर काय करायचं बघा, महाराजांना जसं की तुम्ही महाराजांसमोर बसायचं आहे, दोन अगरबत्ती तुम्हाला लावायची आहेत. किती? दोन अगरबत्ती लावायची आहेत, फक्त दोन अगरबत्ती महाराजांसमोर लावायची आहेत. एक तांब्या पाण्याने भरलेला तांब्या त्यांच्या समोर ठेवायचा आहे, त्याच्या बाजूला तुम्हाला दोन अगरबत्ती लावायच्या आहेत आणि ती अगरबत्ती संपेपर्यंत ती अगरबत्ती संपेपर्यंत फक्त तुम्हाला एकाच या सुंदर जपाचं नामस्मरण करायचं आहे. तो कोणता? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. फक्त एका या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे ती संपूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत. आणि ती अगरबत्ती कधी संपते, किती वेळ झाला, सारखं घड्याळ बघायचं, हे करायचं असं नाही. पूर्ण तनाने मनाने महाराजांना शरण जायचं आहे. तुमच्या आणि महाराजांमध्ये कोणतीही भिंत नको आहे. मग ती विचारांची असो किंवा आपलं मन दुसरीकडे कुठेतरी भडक भडकटायला गेलेलं आहे ही भिंत असो, किंवा बाजूला कोणीतरी बडबडतंय, काहीतरी बोलतंय, ते काय बोलतात ते कान आपले तिकडे आणि आपली सेवा इकडे, असं देखील नको आहे. पूर्ण मन एकाग्र करायचं आहे, तनाने मनाने पूर्णपणे महाराजांना शरण जायचं आहे आणि मग तुम्ही या सेवा करायची आहे. म्हणजे आजूबाजूचा आवाज शून्य झाला पाहिजे तुमच्या कानामध्ये. फक्त आणि फक्त तुमच्या कानाने एकच नाव ऐकायला गेलं पाहिजे, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, एवढे एकच नाव महाराजांना ऐकायला गेलं पाहिजे. आणि तुम्ही त्यावेळेस बघा, संपूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत ही सेवा करून बघायची आहे. संपूर्ण अगरबत्ती संपल्यानंतर त्याची जी विभूती, जी रक्षा खाली पडलेली आहे, ती रक्षा तुम्हाला तुमच्या कपाळाला, तुमच्या बेंबीला, तुमच्या मिस्टरांच्या कपाळाला, त्यांच्या नाभीला, नाभी म्हणजे आपली जी बेंबी आहे तिथे लावायची आहे. आणि थोडीशी रक्षा ते आपण पाण्याचा तांब्या जो भरून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये टाकायची आहे, किंवा थोडीशी रक्षा दोघांच्या जिभेवरती ठेवायची आहे आणि ते पाणी दोघा नवरा बायकोंनी पिऊन टाकायचं आहे. कारण ते पाणी अभिमंत्रित झालेलं आहे आणि ते पाणी दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही, तुम्ही दोघा नवरा बायकोंनीच ते पाणी प्यायचं आहे. आणि ही सेवा जोपर्यंत तुम्ही जेवढ्या दिवसांची बोलला आहात तेवढ्या दिवसांची करायची आहे. मी तुम्हाला लिहून देते शंभर टक्के तुम्हाला तुमची जेवढे बघा, आता तुम्ही एका महिन्याचा जर तुम्ही संकल्प घेतला असेल तर एक महिन्याच्या आत तुमची टेस्ट पॉझिटिव्ह येणार म्हणजे येणारच येणारच. जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला तेवढ्या दिवस तुम्हाला कंप्लीट करायचीच आहे, तेवढ्या दिवसांची कंप्लीट करायचीच आहे, पण तेवढ्या दिवसांच्या आत तुमची टेस्ट पॉझिटिव्ह होणार. इतकी प्रखर दत्त महाराजांची ही सेवा आहे, हा उपाय आहे. तुम्हाला माहित आहे का, दत्त जयंती दिवशी महाराज साक्षात त्यांचं जे काही ज्या काही त्यांच्या ऊर्जा वगैरे आहेत अनंत कोटीने आपल्या पृथ्वी तलावावरती प्रभावित असतात. म्हणजे त्या या पृथ्वी तलावावरती दत्त महाराज साक्षात प्रकट असतात आणि तुम्ही ही सेवा करत असतात त्यावेळेस महाराज स्वतः तुमच्या घरामध्ये एकतर फेरफटका मारायला येतातच.
आणि अशा वेळेस तुम्ही जर तुम्ही ही सेवा सुरू केली तर बघा अगणित असं तुम्हाला फळ मिळणार आहे आणि भरपूर ताईंना याचा रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे एकदा शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही एकदा ही सेवा करून बघा, दत्त महाराज तुमच्या पदरात देखील मूलबाळ टाकतील, तुमची ओटी देखील भरेल, तुम्हाला देखील आई बाबा होण्याचं सुख नक्कीच लाभणार आहे. आणि प्रत्येकाने करा. ज्यांना अजून कोणत्या गोष्टीविषयी त्यांना ही सेवा करायची असेल, म्हणजे आर्थिक परिस्थिती असो, लग्नाविषयी असो किंवा अन्य कोणती कर्जबाजारी असो, त्याच्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्यामुळे आवर्जून आवर्जून ही सेवा करा आणि नक्कीच तुम्हाला हे तुमचे जे काही दिवसांचा संकल्प बोलला आहात तुम्ही तेवढे दिवस कंप्लीट होण्या अगोदर तुम्हाला त्याचा रिझल्ट पॉझिटिव्ह, तुमची प्रेग्नन्सीची टेस्ट पॉझिटिव्ह येणार म्हणजे येणारच. तुम्हाला नक्कीच महाराज प्रचिती देणार. आणि महाराजांना सांगायचं, महाराज एवढा दिवसांची मी सेवा करणार आहे आणि मला प्रचिती द्या, मला अनुभव द्या, मी कळवळून तुमची सेवा करते, मी पूर्ण तनाने मनाने तुम्हाला शरण आलेले आहे, शुद्ध अंतःकरणापासून मी सेवा करते, महाराज तुम्ही प्रचिती द्या, महाराज तुम्ही प्रचिती द्या. एवढंच महाराजांना पहिल्या दिवशी सांगायचं आहे. रोज तुम्हाला परत पूजा मांडणी करण्याची गरज नाही, फक्त महाराजांसमोर बसायचे, एक तांब्या घ्यायचा, दोन अगरबत्ती प्रज्वलित करायच्या, खाली बसताना आसन घ्यायचं आहे आणि जी सेवा सांगितलेली ती सेवा कंप्लीट रोज सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने सेवा केली तर नक्कीच तुम्हाला नक्कीच त्याचं फळ महाराज देणार आहेत. आवर्जून प्रत्येकाने करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.